नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या पदार्थांमधील मिश्र डाळीचे सांडगे कसे करायचे ते पाहणार आहोत. सांडगे उन्हाळ्यात बनवून आपण वर्षभर यापासून सुकी व रस्स्याची दोन्ही प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. सांडगे चवीला खूपच छान लागतात. हे सांडगे कसे बनवायचे, यामध्ये कोणकोणत्या डाळी घ्याव्यात, डाळी कशा भिजवाव्यात, त्यांचे प्रमाण किती असावेत, तसेच यामध्ये कोणकोणते मसाले मिसळावेत, सांडगे कसे तोडावेत हे मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर वेळ न घालवता हे सांडगे कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
त्यासाठी मी ही मटकी एक मोठी वाटी घेतली आहे. वजनाने ही तीनशे ग्राम आहे डाळ. मुगाची डाळ शंभर ग्राम घेतली आहे, चण्याची डाळ शंभर ग्राम घेतलेली आहे. या डाळी आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता या तिन्ही पण डाळी आपण आता एकत्र करून स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही डाळ आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ चांगली धुवून घेतलेली आहे. आता आपण ही भिजवून घ्यायची आहे. या डाळीला तुम्ही जास्त भिजवू नका. जास्त जर भिजवली ना डाळ तर मग एक तर एक उन्हाळ्याचे दिवस आहे हे आणि त्याला फेस पण येतो आणि डाळ ना थोडीशी आंबूस पण लागायला लागते. हे माझ्या अनुभवातनं मी सांगते की नंतर मग आपले सांडगे पण ना थोडीशी आंबूस लागतात. हे जा जास्तीत जास्त चार किंवा पाच तास भिजून घ्या तुम्ही ही डाळ. आता हे पहा, आपली डाळ पाच तास मस्त भिजून झालेली आहे. आता मी याला दोन पाण्याने परत धुवून घेते या डाळीला. डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ अजून धुवून घेतलेली आहे. आता आपण ही चाळणीमध्ये काढून घेऊया. याचं आपण पूर्ण पाणी नितळून घेऊया आणि मग मिक्सरमध्ये डाळ बारीक करूया. डाळीतलं पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे मी. आता आपण मिक्सरमध्ये डाळ बारीक करूया. हे दोन बॅचमध्ये मला करावं लागेल कारण जास्त डाळ आहे म्हणून. डाळीमध्ये मी लसूण घालते एवढा, हा एक चमचाभर जिरे घालते. डाळ ना आपल्याला ही जाडसर रवाळ वाटून घ्यायची आहे, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे. ही डाळ बघा आपली वाटून झालेली आहे. ही अशी छान एकदम बारीक पेस्ट नाही केली, थोडीशी रवाळ जाडसर ठेवलेली आहे. याच प्रकारे मी सर्व डाळ अशी बारीक करून घेते. ही डाळ बघा आपली छान वाटून झालेली आहे. आता मी चवीपुरतं एक चमचा मीठ घालते याच्यामध्ये आणि एक चमचा लाल तिखट घालते. एकच चमचा घालते कारण आपण भाजीत लाल तिखट वगैरे मसाले घालणारच आहोत ना. कोथिंबीर कोथिंबीर पण तुम्ही घाला, नक्की छान लागते या वड्यांमध्ये कोथिंबीर. भाजीला आपल्या कोथिंबीर नसली एखाद्या वेळेला घरामध्ये तर याच्यामध्येच असलेली चांगली लागतात, मस्त लागतात वडे त्याच्याने. हे सगळं सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं. थोडीशी पाव चमचा एक हळद टाकते आता आपण याचे सांडगे पाडून घेऊया. आता आपण याचे वडे पाडून घेऊया. माझ्याकडे हा प्लास्टिकचा पेपर आहे, कागद आहे, हा गव्हाचाच पोता आहे, गव्हा तांदळाचं, त्यालाच मी स्वच्छ धुवून वापरलेला आहे. तुम्ही हे सांडगे पाटावर पण छान पाडू शकतात किंवा ताट परातीमध्ये कशावर पण पाडू शकतात. हे हे बघा, हे सांडगे असे तोडायचे, हे दोन ह्याच्यात धरायचे आणि अंगठ्याने हे असे हे करायचे. असे छोटे छोटे सांडगे पाडा तुम्ही असे, कारण हे भाजीमध्ये शिजल्यावर ना फुलतात आणि मोठे होतात मग, त्यामुळेच हे असे छोटे छोटेच पाडलेले छान आहे. कोणाकोणी हे झाऱ्यानी पण पाडतात, झाऱ्यानी ना अशी जी शेवसारखे पडतात, पण त्याच्यापेक्षा ना हे सांडग्याची चव छान लागते. हे बघा पाडायला हे दोन असे बोटांमध्ये धरायचं आणि अंगठ्याने हे पुढे ढकलायचं. असेच आता मी हे मेन कापडमध्ये पूर्ण पाडून घेते आणि दोन दिवस मी पंख्यामध्येच ते वाळवून घेते आणि तिसऱ्या दिवशी मग याला एक ऊन दाखवते, कारण आपला साठवणीचाच पदार्थ आहे ना, तर एक दिवस उन्हात वाळवणे गरजेचं आहे.
हे पहा, माझे मस्त सांडगे पाडून झालेले आहे. हे दोन दिवस मी पंख्याखालीच वाळवणार आहे आणि तिसऱ्या दिवशी कडक ऊन दाखवणार आहे याला.
हे पहा, आपले किती छान मस्त छोटे छोटे सांडगे झाले आहे. सांडग्याला काटे किती सुंदर आलेले आहे, कलर पण मस्त आलेला आहे. याची भाजी पण सुंदर लागते, पातळ भाजी आणि सुकी भाजी पण आपण दोन्ही भाज्या याच्या करू शकतो.
याची पण रेसिपी नक्की मी शेअर करेन. या पद्धतीने तुम्ही पण सांडगे करून पहा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.